नमस्कार. Balbharti कथा विश्व इयत्ता दुसरीतील ही छान अशी कविता गवताचं पातं, कवी कुसुमाग्रज. गवताचं पातं वाऱ्यावर डोलतं, डोलताना म्हणतं खेळायला चला. गवताचं पातं वाऱ्यावर डोलतं, डोलताना म्हणतं खेळायला चला. झऱ्यातलं पाणी खळाखळा हसतं, हसताना म्हणतं पळायला चला. झऱ्यातलं पाणी खळाखळा हसतं, हसताना म्हणतं पळायला चला. निळं निळं पाखरू आंब्यावर गातं, गाताना म्हणतं नाचायला चला. निळं निळं पाखरू आंब्यावर गातं, गाताना म्हणतं नाचायला चला. झिम्मड पावसात गारांची बरसात, बरसात म्हणते वेचायला चला. झिम्माड पावसात गारांची बरसात, बरसात म्हणते वेचायला चला. छोटासा मोती लपाछपी खेळतो, धावताना म्हणतो शिवायला चला. छोटासा मोती लपाछपी खेळतो, खेळताना म्हणतो शिवायला चला. मणीचं पिल्लू पायाशी लोळतं, लोळताना म्हणतं जेवायला चला. मणीचं पिल्लू पायाशी लोळतं, लोळताना म्हणतं जेवायला चला. कवी कुसुमाग्रज यांची ही कविता गवताचं पातं. इयत्ता दुसरीतील ही छान अशी कविता. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या Balbharti कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.